ओबीसींच्या आरक्षित जागा हिसकावून घेतल्यास खुल्या जागांवर लढण्यास सज्ज व्हा, ओबीसी नेते नवनाथ वाघमारेंचा समाजाला आक्रमक सल्ला, राज्यभर दौऱ्याची घोषणा. मराठा कुणबी प्रमाणपत्र काढून प्रस्थापित ओबीसी जागांवर उभे राहणार असल्याचा वाघमारेंचा थेट आरोप. आज दिनांक 6 रोजी गुरुवारी दुपारी 4 वाजता मिळालेल्या माहितीनुसार राज्यात ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून राजकीय संघर्ष पेटलाय. जालन्यातील ओबीसी नेते नवनाथ अब्बा वाघमारे यांनी ओबीसी समाजाला आक्रमक होऊन खुल्या जागांवर लढण्याचं आवाहन केलं आहे. ओबीसी नेते नवनाथ अब्बा वाघमारे यांनी थेट इशारा दिलाय. त्यांचा आरोप आहे की प्रस्थापित मराठा नेते कुणबी प्रमाणपत्र काढून ओबीसींच्या आरक्षित जागा हिसकावून घेणार आहे. त्यावर त्यांनी ओबीसींना सल्ला दिलाय की ओबीसींनी खुल्या जागांवर निवडणूक लढवावी. कुणी आमची जागा हिसकावून घेत असेल तर आम्हाला सुद्धा त्यांच्या जागा हिसकावून घेण्याचा अधिकार आहे. वाघमारे यांनी स्पष्ट केलंय की ते स्वतः खुल्या जागेवरील ओबीसी उमेदवारांच्या प्रचाराला जातील आणि त्यांना निवडून आणण्याचं काम करतील. याच आव्हानासाठी ते आता राज्यभर दौरे करणार आहेत. ओबीसी मुद्द्यांसोबतच नवनाथ वाघमारे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावरही गंभीर आरोप केले आहेत. पार्थ पवार यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी केली आहे. तसेच त्यांनी शरद पवार आणि अजित पवार यांच्या राजकीय संबंधांवर प्रश्नचिन्ह उभा करत दोघंही एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. शरद पवारांनीच अजित पवारांना महायुतीत पाठवले की काय असा सवाल उपस्थित केलाय. ओबीसी नेत्यांच्या या आक्रमक भूमिकेनं आणि पवार कुटुंबावर केलेल्या थेट आरोपांमुळे राज्यातील राजकारण निश्चितच वेगळ्या वळणावर आलं आहे. या संपूर्ण प्रकरणावर सत्ताधारी आणि विरोधक काय प्रतिक्रिया देतात याकडे लक्ष लागून राहिलंय. पाहत रहा.
ओबीसीच्या जागेवर जर प्रस्थापित मराठा कुणबी प्रमाणपत्र काढून उभा राहणार आहेत, त्यामुळे ओबीसींना आता एकच पर्याय राहिलेला आहे. ओबीसींना खुल्या जाग्यावर, ओपनच्या जाग्यावर निवडणुका लढवा आणि त्यासाठी आम्ही स्वतः तिथं प्रचार सभेला जाणार आणि तिथं आमचे उमेदवार निवडून आणण्याचं काम करणार. कारण कोणी जर आमची जागा हिसकावून घेत असेल तर आम्हाला सुद्धा त्या जागा हिसकावून घेण्याचा अधिकार आहे आणि आम्ही त्याप्रमाणे राज्यभरात फिरून खुल्या जाग्यावर आमच्या उमेदवारांना लढण्याचे आवाहन करत आहोत आणि नक्कीच राज्यभरातून अनेक लोक, आमचे अनेक ओबीसी बांधव खुल्या जागेतून लढण्यासाठी सज्ज झाले आणि आम्ही त्यांना निवडून आणण्यासाठी आम्ही सुद्धा सज्ज आहोत आणि या राज्य सरकारला आम्ही यातून जाब विचारणार आहोत. राज्य सरकारने आम्हाला आमचं आरक्षण संपवण्याचा घाट घातलाय. आम्ही राज्य सरकारला स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका यातून दाखवून देण्याचं काम करू.
अजित पवार
फुकटची सवय लागली असं बोलतात. त्या अजित पवारांना अनेक वर्षापासून फुकट फुकट खाण्याची, फुकट लुटण्याची सवय. शेतकऱ्या, ज्या शेतकरी म्हणजे या देशाला पोटात अन्न घालणारा शेतकऱ्यांची जर तुम्ही चेष्टा करत असाल आणि तुम्ही हजारो कोटीची संपत्ती गोळा करणाऱ्या माणसास तुमचं पोटच भरत नसेल तर आपण यामध्ये काय म्हणावं? राज्य सरकारच्या प्रमुखानं, मुख्यमंत्र्यानं या अजितदादा पवार यांच्या पुत्रानं 1800 कोटीची संपत्ती 300 कोटीत घेतली, त्या सुद्धा स्टॅम्प ड्युटी त्यांनी 21 कोटी बुडवली, याची सखोल चौकशी करावी आणि खरं तर अजित पवार यांचा राजीनामा याच्यामध्ये घेतला पाहिजे, तरच याच्यामध्ये सखोल चौकशी होईल. हे प्रकरण दाबण्यासाठी अजित पवार हे पूर्ण ताकद लावतील आणि त्यांच्या पुत्राला कुठेतरी बाहेर काढण्यासाठी सही सलामत त्याच्यातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करतील आणि अगदी आमच्या महार जमातीतील लोकांची ही जमीन बळकावण्याचा हा अजित पवारांचा केविलवाणा प्रयत्न आहे. यापूर्वी सुद्धा अजित पवारांनी अशा अनेक गडगंज संपत्ती कमवताना अनेक जमिनी हडप करण्याचं काम केल्याच्या सुद्धा अनेक चर्चा आहेत. अजित पवारांनी म्हणजे पाठीमागे 70,000 कोटींचा घोटाळ्यामुळेच अजित पवारांना भाजप सोबत युती करावी लागली. त्या अजित पवारांकडून काय अपेक्षा आहेत? ते घोटाळ्यावर घोटाळेच करणार, कारण की घोटाळेबाज हा घोटाळे करतच असतो. फक्त आपलं स्वतःच झाकून ठेवायचं दुसऱ्याचं वाकून पाहायचं अजित पवारांना शोभत नाही. अजित पवारांनी शेतकऱ्यांची चेष्टा केली, त्यामुळे अजित पवारांची सुद्धा सखोल चौकशी झाली पाहिजे.
नंतर कॉल
अजित पवारांच्या याच्यामध्ये राजीनामा झाला पाहिजे.
आणि.
शरद पवार साहेब असतील, अजित दादा असतील, हे एका नाण्याच्या दोन बाजू आहेत. त्यामुळं शरद पवारांनी अजित दादांना स्वतःच पाठवलं की काय महायुतीमध्ये, कारण यांचे साखर कारखाने, यांच्या सूतगिरण्या, दूध डेऱ्या अशा हजारो लाखो कोटीच्या संपत्त्या यांनी हडप केल्या. ते प्रकरण सगळे दाबण्यासाठी एक माणूस, एक प्रतिनिधी कुठेतरी सरकारमध्ये असला पाहिजे, यासाठी हे शरद पवार साहेबांनी त्यावेळेस केलेला हा कुठेतरी डाव असू शकतो. आणि आता जर दोघं एकत्र आले तर आपण नक्कीच म्हणायचं हे दोन्ही बी एकच आहेत. यांनी स्वतःच कुठेतरी स्वतःची संपत्ती, स्वतःचे कारखाने, स्वतःच्या बँका, स्वतःचं सहकार क्षेत्र वाचवण्यासाठी अजितदादांना तिकडे पाठवण्याचा प्रकार आहे असं आपण समजून घ्यायचं. परंतु राज्यातील जनतेनं अशा लबाड लोकांना बायकॉट केलं पाहिजे, यांच्या पक्षांना मतदान केलं नाही पाहिजे. जाती जातीत भांडण लावणारे शरद पवार साहेब असतील आणि जमिनी हडप करणारे अजितदादा, या दोघांच्या पक्षांनाही आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये बायकॉट करावं आणि गरिबांच्या पक्षांना निवडून देण्याचं काम करावं.